आमच्या महानुभाव पंथाने देखील कलशाचंच काम केलेलं आहे आणि म्हणून हा कलशरोहण समारोह जो आहे हा अत्यंत महत्वाचा आहे असं मी या निमित्ताने समजतो. आज आपण जर बघितलं तर मराठी भाषेला अभिजात भाषेचा दर्जा मिळाला. जगातली देशातली प्राचीन भाषा म्हणून याला राजमान्यता मिळाली. पण ही राजमान्यता मिळण्याकरता जे काही वेगवेगळे मराठी भाषेचे पुरावे आपण दिले, या पुराव्यांमध्ये एक महत्वाचा पुरावा लीळाचरित्र होतं की ज्याच्या माध्यमातनं ही भाषा किती प्राचीन आहे हे दाखवण्याचा आपण प्रयत्न केला आणि त्याचा स्वीकार देखील हा केंद्र सरकारने केला. आपल्याला कल्पना आहे की ज्या काळामध्ये आपला समाज हा विषमतेने पोखरलेला होता आणि ज्या काळामध्ये परकीय आक्रमकांच्या आक्रमणामुळे आपल्या इष्टदेवाची पूजा करणं देखील कठीण होतं, ज्या काळामध्ये आपल्याला हिंदू म्हणून घेणं देखील अडचणीचं होतं, अशा सगळ्या काळामध्ये सर्वज्ञ श्री चक्रधर स्वामींनी महानुभावाचा मार्ग आपल्याला दाखवला आणि केवळ मार्ग दाखवला नाही तर समाजातली विषमता दूर करणारा मार्ग दाखवला. जातीचा, पंथाचा, भाषेचा विचार न करता सर्व लोक एक आहे, सर्व महानुभाव आहेत, अशा प्रकारचा विचार या ठिकाणी सांगितल्यामुळे एक समतायुक्त अशा प्रकारचा समाज हा संपूर्ण देशामध्ये त्या काळामध्ये तयार झाला. आणि आजही आपण पाहतो केवळ महाराष्ट्रात नाही तर देशाच्या कानाकोपऱ्यामध्ये आणि अगदी अफगाणिस्तानपर्यंत आपला महानुभाव विचार गेलेला आपल्याला पाहायला मिळतो. याचं कारण या विचारातली जी शाश्वतता आहे आणि खऱ्या अर्थानं गोपालकृष्णांच्या ज्या लीला असतील त्यांनी जो एक शाश्वत विचार संपूर्ण संसारात दिलेला आहे त्यातला खरा विचार हा समाजापर्यंत पोहोचवण्याचं काम हे सर्वज्ञ चक्रधर स्वामींनी केलं. आणि म्हणूनच मला असं वाटतं की आज इतका मोठा संप्रदाय हा आपल्याला पाहायला मिळतो जो या ठिकाणी निश्चितपणे काम करतो आहे. खरं तर मला असं वाटतं की या उखळाईच्या विशेषाची जी काही महती आहे ती आपल्या सगळ्यांना माहिती आहे. आता बाबांनी एक गौप्यस्फोट देखील केला, मलाही माहित नव्हतं की अविनाशने देखील या ठिकाणी येऊन काही प्रार्थना केली होती. पण बाबा तुम्ही हे सिक्रेट सगळ्यांना सांगू नका, नाही तर अनेक लोक या ठिकाणी पोचतील आणि मग ईश्वराला देखील प्रश्न पडेल की आता नेमकं कोणाला शोधायचं. पण मला एक गोष्ट निश्चित माहिती आहे, ईश्वर जो असतो तो आपले खरे भक्त शोधत असतो. आणि मला असं वाटतं की आज बापूंनी ज्या प्रकारे, म्हणजे मी येत होतो त्यावेळेस आमचे कोळीकरजी देखील बापूंच्या अनेक गोष्टी सांगत होते, कशा प्रकारे बापूंनी समाजामध्ये काम केलं, कशा प्रकारे समाजाला सश्रद्ध केलं, कशा प्रकारे समाजाची सेवा केली. आणि मला अतिशय आनंद आहे की आज आमचे योगी बापू देखील ती परंपरा चांगल्या पद्धतीनं या ठिकाणी चालवत आहेत. कारण ही एक अशी परंपरा आहे की जी परंपरा वर्षानुवर्ष शतकानुशतकं चालली पाहिजे. या स्थानाचं महत्व आहे की या स्थानावर इतकी सगळी महंत मंडळी येऊन गेली, या ठिकाणी या स्थानाला पवित्र करून गेली आणि म्हणून त्याचं पावित्र्य जे आहे हे पावित्र्य अशाच प्रकारे मला असं वाटतं आपण सुरू ठेवलं पाहिजे. आणि त्या दृष्टीने आजचा कलशारोहणाचा कार्यक्रम अत्यंत सुंदर आहे. मगाशी ज्याचा उल्लेख बापूंनी या ठिकाणी केला, जी मूर्ती स्थापित करण्यात आलेली आहे ती इतकी सुंदर आहे, आपल्यापैकी अनेकांनी पाहिली असेल, कोणी पाहिली नसेल तर जाऊन बघा. त्या मूर्तीकडे पाहिल्यानंतर प्रत्यक्ष भगवंताचं दर्शन त्या मूर्तीमध्ये आपल्याला मिळतं आणि आपली नजरच हटत नाही. हे खरं तर भगवंतच आपली मूर्ती घडवून घेतो, पण ज्या कलाकारांनी, ज्या कलावंतांनी आणि शिल्पकारांनी ती मूर्ती घडवलेली आहे त्यांना मी वंदन करतो की त्यांनी हे जे काही दर्शन आपल्याला या मूर्तीच्या माध्यमातून दिलेलं आहे हे मला असं वाटतं अत्यंत महत्वाचं आहे आणि म्हणून त्यांचंही अतिशय मनापासून मी या ठिकाणी अभिनंदन करतो. गेल्या काळामध्ये आपल्याला पंथाची सेवा करण्याची संधी मिळाली. खरं म्हणजे मानवा पंथाचे जे वेगवेगळे मंदिर आहेत, श्रद्धास्थळ आहेत, असो लेखांचं असो, लीळाचरित्रावरचं भाष्य असो, गीतेवरचं भाष्य असो, त्याचं विमोचन करण्याची संधी मिळते. त्यामुळे इतक्या मोठ्या प्रमाणात ही विपुल ज्ञान संपदा ही जी काही समाजाने तयार केलेली आहे, आमच्या बाबांनी महंतांनी या ठिकाणी तयार केलेली आहे आणि मला असं वाटतं की त्याचं संवर्धन झालं पाहिजे. आणि म्हणून आम्ही हा निर्णय घेतला होता की कुठल्याही परिस्थितीमध्ये रिद्धपूरला मराठी भाषा विद्यापीठ झालं पाहिजे. आणि मला अतिशय आनंद आहे की ते मराठी भाषा विद्यापीठ आपण रिद्धपूरला सुरू केलं आणि आता त्याचा पुढचा विकास आपण करतोय. म्हणजे ज्या ठिकाणी लीळाचरित्र लिहिलं गेलं, ज्या ठिकाणी मराठीचे अनेक ग्रंथ लिहिले गेले, त्या ठिकाणी खऱ्या अर्थानं मराठी भाषा विद्यापीठ झालं, याचा मला अतिशय आनंद आहे. आणि मला विश्वास आहे की आमच्या महानुभाव पंथाच्या माध्यमातनं या मराठी भाषा विद्यापीठाचा उपयोग करून आमचं साहित्य, आमचा विचार आणि आमचं अध्यात्म हे जगभरामध्ये जनजनापर्यंत पोहोचवण्याचं काम हे आपण सगळे लोक मिळून कराल, हा विश्वास या निमित्ताने निश्चितपणे मी व्यक्त करतो. आज खरं म्हणजे या अतिशय चांगल्या कार्यक्रमाच्या माध्यमातून मी मंचावरील सर्व महंत मंडळींना आश्वस्त करू इच्छितो की आपण हे काम हातामध्ये घेतलेलं आहे. जवळपास वीस पंचवीस ठिकाणचं काम काही ठिकाणी सुरू झालं आहे, काही ठिकाणी सुरू होत आहे. सगळं काम काही वर्ष दोन वर्षात होत नाही, पण मी आपल्याला एवढं नक्की आश्वस्त करतो की या पाच वर्षाच्या काळामध्ये जेवढे प्रमुख स्थानं आपल्या महानुभाव पंथाचे आहेत त्या सगळ्या स्थानांचा विकास करण्याचा संकल्प आम्ही घेतलेला आहे आणि त्याचं काम आपण निश्चितपणे पूर्ण करू. अनेक ठिकाणी अतिक्रमण आहेत, ती आपल्याला काढायची आहेत. आजही काही परधर्मीयांनी त्याच्यावर अतिक्रमण करून ठेवलेलं आहे. प्रयत्नपूर्वक शेवटी चर्चेतनं मार्ग काढण्याचा प्रयत्न करू किंवा मग त्याच्यामध्ये जे काही कायदेशीर कारवाया करायच्या आहेत त्या कायदेशीर कारवाया करू. पण कुठल्याही परिस्थितीमध्ये हे जे काही चांगलं काम आपण सगळे लोक करतात याच्या पाठीशी अतिशय ताकदीनं उभं राहण्याचं काम हे राज्य सरकार करेल, हा विश्वास मी आपल्याला देतो. आज या निमित्ताने मगाशी बापूंनी बोलताना सांगितलं की ज्या काही माझ्या, आणि बाबाही म्हणाले, ज्या काही माझ्या मनोकामना असतील त्या मनोकामना उखळाई विशेष या ठिकाणी पूर्ण व्हाव्यात. मी एकच सांगतो, जीवनामध्ये माणसाच्या मनोकामना अनंत असू शकतात, पण आज एकच मनोकामना माझी आहे आणि ती मनोकामना एवढीच आहे की आपल्या सगळ्यांच्या आणि जनतेच्या आशीर्वादाने पुन्हा एकदा आपली सेवा करण्याची संधी मिळालेली आहे. मनोकामना एवढीच आहे की जे प्रेम तुम्ही देतात, माझं काम असं असावं, मला आशीर्वाद असा मिळावा की माझ्या कामामुळे हे प्रेम तुमचं कधीच आटणार नाही, ते कधीच कमी होणार नाही, ते वाढतच जाईल. अशा प्रकारचा आशीर्वाद हा उखळाईनी मला द्यावा, अशा प्रकारची उखळाईच्या चरणी या ठिकाणी प्रार्थना करतो. आणि या अतिशय चांगल्या कार्यक्रमामध्ये आपण सर्वांनी मला निमंत्रित केलं आणि अतिशय सद्भाग्य आहे की या ठिकाणी दर्शन घेण्याची संधी मला मिळाली, त्याबद्दल आपल्या सर्वांचे अतिशय मनापासून आभार मानतो. शांतपणे आपण इतक्या वेळापासून बसलात त्याबद्दल आपल्या सर्वांचे आभार मानतो आणि माझं बोलणं संपवतो.